Seven Habits of Highly Effective People या पुस्तकामध्ये स्टीफन आर कवी यांनी सहा नंबरची सवय दिली आहे. या सवयीचे नाव आहे सिनर्जी. सिनर्जी म्हणजे काय, चांगला समन्वय म्हणजे काय, हे आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. When two or more people work together to create better solution is called synergy, हे आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. या ठिकाणी स्टीफन आर कवी यांनी सांगितलं आहे, आपली एकमेकांबरोबरची असणारी सिनर्जी आहे, ही सिनर्जी कशा प्रकारे काम करते, how synergy works, synergy कशी काम करते हे या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे. पहा, The whole is greater than the sum of the parts. Stephen R कवी या ठिकाणी सांगतात, कोणत्याही एखाद्या वस्तूच्या सुट्ट्या पार्टपेक्षा ते ती संपूर्ण वस्तू ही केव्हाही चांगली असते. ही चांगली कशी असते हे त्या या, या ठिकाणी त्यांनी समजून दिलेलं आहे. या ठिकाणी त्यांनी पहिलं उदाहरण दिलेलं आहे, पिस्तोलचं उदाहरण दिलेलं आहे. तुमच्याकडे एक अतिशय जबरदस्त पिस्तोल आहे, या जगातील सर्वात एक नंबरचा पिस्तोल आहे, परंतु तो पिस्तोल तुमच्याकडे कसा आहे, मी त्याची बॉडी वेगळी केलेली आहे. तर पिस्तोलचं तुमच्याजवळ असणाऱ्या पिस्तोलचा तुम्ही ट्रिगर वेगळा केलेला आहे, तुमच्या पिस्तोलच्या स्प्रिंगा तुम्ही वेगळ्या केलेल्या आहेत, त्यामध्ये असणाऱ्या ज्या बुलेट आहेत या बुलेटसुद्धा तुम्ही बाजूला ठेवलेल्या आहेत आणि त्या बुलेटमधली तुम्ही एक बुलेट उचलता, एक गोळी उचलता आणि ती समोरच्या भिंतीवर फेकून मारता. यामधून मिळणारा जो रिझल्ट आहे हा रिझल्ट अतिशय कमी दर्जाचा आहे, अतिशय कमी प्रमाणाचा आहे. परंतु त्याच्याऐवजी तुम्ही पिस्तोलची बॉडी घेतली, त्याच्यामध्ये स्प्रिंगा फिट केल्या, स्प्रिंग फिट केल्यानंतर तुम्ही ट्रिगर लावला, ट्रिगर लावल्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये गोळी लोड केली, भिंतीच्या दिशेने पिस्तोल धरला आणि त्याचा ट्रिगर दाबला, यातून तुम्हाला जो रिझल्ट मिळणार आहे हा रिझल्ट अतिशय जबरदस्त मिळणार आहे. म्हणून स्टीफन आर कवी या ठिकाणी सांगतात, the whole is greater than the sum of the parts. कोणत्याही वस्तूच्या वेगवेगळ्या सुट्ट्या भागांपेक्षा ती पूर्ण वस्तू कधीही चांगली असते. आणि अशा प्रकारचे याची ही किंमत समजून देण्यासाठी सांगतात की तुम्ही जर जेव्हा दोन माणसं एकत्र येतात तेव्हा त्याचा फायदा कसा होतो किंवा किती जबरदस्त होतो. जेव्हा दोन माणसं एकत्र येतात, ही दोन माणसं किती माणसांचं काम करू शकतात? अकरा माणसांचं काम करू शकतात, एक्कावन्न माणसांचं काम करू शकतात, शंभर माणसांचं काम करू शकतात किंवा एक हजार एक लोकांचं कामसुद्धा करू शकतात. म्हणून स्टीफन आर कवी यांनी सांगितलेलं आहे, when two or more people works together to create better solution is called synergy. आणि म्हणून आपल्याला या सवयीवर सुद्धा चांगलं काम करावं लागणार आहे.